शिवसेना उद्धव ठाकरे गटातून मोठी बातमी समोर येत आहे. पुरुषोत्तम बर्डे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे मला पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा अशा आशयाचे पत्र लिहिले आहे. जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या कारभाराला कंटाळून हा निर्णय घेतल्याचे त्यांनी पत्रात नमूद केले आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी समन्वयक म्हणून उद्धव ठाकरे गटाने माझी निवड केली. गेले तीन दिवस मी अस्मिताताई गायकवाड, गणेश वानकर, संतोष पाटील, दत्ता माने, प्रिया बसवंती यांच्यासोबत बैठका घेत आहे. महाविकास आघाडीसोबत चर्चा करत आहे. असे असताना जिल्हाप्रमुख अजय दासरी हे महाविकास आघाडी बैठकीमधून आम्हाला काही न सांगता निघून गेले. बावीस डिसेंबर रोजी स्वतः एकट्याने कोणालाही विश्वासात न घेता पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत त्यांनी ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे, अनिल कोकिळ यांच्यावर जाहीर टीका केली. महापालिका निवडणुकीचे सर्व रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे. जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या अशा वागणुकीमुळे महापालिकेच्या निवडणुकीत पक्षाला कोणतेही यश मिळू शकणार नाही. त्यामुळे मला या पदातून मुक्त करावे. शिवसैनिक म्हणून मी आपले आदेश पाळण्यास तयार आहे, असे पत्र पुरुषोत्तम बर्डे यांनी उद्धव ठाकरे यांना लिहिले आहे. एकीकडे महापालिका निवडणुका जाहीर झाल्या आहेत, तिकीट वाटपाची चर्चा जोरदार सुरू असतानाच उद्धव ठाकरे शिवसेना गटात अजय दासरी यांच्या कारभाराला कंटाळून पुरुषोत्तम बर्डे यांनी पदमुक्त करावे अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्याकडे केल्याने खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.